नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे आपलं मकाचं पीक आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण मका. आता मकाची पाणी आल्यानंतर थोडीशी वाढ झाली मित्रांनो. काय काय आहे थोडंसं लहान, पण आता मका पीक आपलं पूर्णपणे थोडंसं बरं दिसतं आहे. पाणी पडला पाहिजे तसा पाऊस पडलेला नाही आहे, पण तरी काही असो की पाणी पडत आहे आणि त्याच्या भरवशावर सगळे आपण पेरलेलं आहे मित्रांनो. थोडं रिमझिमच चालू आहे, पण जे पिकांना पाहिजे तसा पाऊस नाही जे, पण बऱ्यापैकी समजावं लागेल, जे जे आहे ते बरं समजावं लागेल. तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, हा मका आहे आपला. पाहू शकता त्याला आता लागायला लागले. आता पाहू शकता, आता मका लागायला लागले मित्रांनो. मकाला दोडा यायला लागले, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने त्याला आलं आहे आता. आता मका सुरुवात झाली, प्रत्येक मकाला आहे तसं. तर अशा पद्धतीने मकाला खूप पाण्याची गरज आहे मित्रांनो, कारण की आता त्याचं मका भरायची म्हणजे मकाचा डायरेक्ट मका तयार होत आहे आता, असं सांगायला काय अडचण अडचणी आणि मका तयार झाल्यासारखेच आहे. तर आता पावसाची गरज आहे, कारण की त्याच्यात खूप दिवस लागतात. परत पाऊस जेवढे येईल तेवढं खूप चांगलं असतं मित्रांनो, दाणे वगैरे भरण्यासाठी, कारण की शेवटपर्यंत पाणी पाहिजे. जोपर्यंत दाणे चांगले होत नाही तोपर्यंत सगळं चांगलंच पाहिजे, पाणी शेवटपर्यंत चांगले पाहिजे मित्रांनो. आणि त्यासाठी आपल्याला खूप काही मेहनत घेतलेली आहे आपण शेतकऱ्यांनी, तर व त्यासाठी पाऊस यायला पाहिजे मित्रांनो. आपला एवढीच अपेक्षा आहे की पाऊस शेवटपर्यंत आपल्या पिकांना पाणी पाहिजे, का पाण्याची कमतरता व्हायला नाही पाहिजे, हीच अपेक्षा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने पाणी पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, पण रिमझिम येते मित्रांनो. जे आहे ते बरं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.